सकल सुखांचा केला त्याग, म्हणून साधिजे तो योग. राज्य साधनाची लगबग कैसी केली. याहुनी करावे विशेष, तरीच म्हणवावे पुरुष. या उपरी आता विशेष काय लिहावे. शिवरायासी आठवावे, जीवित तृणवत मानावे. इहलोकी परलोकी उरावे कीर्तिरूपे.
आता नमस्कार, एक वाजलेत आणि आपण हॉटेल अशोकामध्ये आपण आज जेवणासाठी थांबलेलो. तर मेन रोडलाच आहे. तर इथून आपल्याला सरळ स्ट्रेट जायचं जाफराबाद मार्गे पुढे आपले असंख्य गड किल्ले आहेत. तर वेळ लागणार आहे साधारण शंभरच्या वरती किलोमीटर प्रवास करत आता एक वाजून गेलेले आहेत. तर आता आपल्याला लंच झालेलं आहे. आता इथून हे काय येथील स्थानिक आहेत रहिवासी आणि ते जॉब पण करतात. देऊळवाडा अडीच किलोमीटर राहिलं आहे. जालना औरंगाबाद डावीकडे आहे, म्हणजे छत्रपती संभाजीनगर. जारोड गणपती पंचवीस, चिखली बुलढाणा शेगाव राईटला आहे, जाफराबाद भोकरदन अजंठा पण राईटला आहे. चला, फायबर कापूस हे शेती खूप चालते बघा, सगळे माल भरतात आहे कापसाचा. फायबर स्पंज टाईप कापूस असतो ना, हा तयार होतो. हा देऊळवाडा आलेला आहे आणि आपल्याला जाफराबाद मार्गे सिल्लोडपर्यंत आज मुक्काम करायचं आहे, म्हणजे जायचं आहे. Sixty five sixty seven something distance आहे. तर जितकं होईल तितका प्रयत्न करू आपण. चला, रस्ता तर प्लेन आहे, म्हणजे सात वरचढ वरचढ आहे. हा रस्ता बघा किती लहान आहे आणि इकडे दोन पदरी गाड्या चालतात आणि मोठमोठे ट्रक आलेत ना, फुल लागते. त्याचा कोण बेवडा निघाला आपली लागायची, तिकडे जरा थांबवून चालावं लागते. अकोला इथून लेफ्ट आहे, पण आपल्याला आता अकोल्याला जायचं नाही आहे, आपल्याला सिल्लोड जायचं आहे जाफराबाद मार्गे कन्नडला. तर अकोलानंतर पहिल्या हे इकडचे किल्ले, कारण उलटं सुलटं होणार आहे आणि ऑलरेडी होणारच होणार आहे. चला तर ते टेंभुर्णी गाव आलं आहे आणि पुढे जाफराबाद साधारण इथून सहा सात किलोमीटर आहे, सात किलोमीटर पकडून चला. आणि सिल्लोड दाखवलेलं चोपन्न आणि सिल्लोडपर्यंत आता पोहोचणं आता बघू आता, कारण टायमिंग झाले पावणे सहा. तर बघू कसं होत आहे. तर सिल्लोडच्या आधी बहुतेक मुक्काम आपल्याला लागेल कदाचित. आपल्या नद्या बघा पूर्ण सुकलेल्या आहेत, अशी परिस्थिती येते. जाफराबादला आपण ऑलमोस्ट पोहोचलेलो आहोत. आज साडेसहा झालेत आणि आपण आता जाफराबादमध्ये पोहोचलेलो आहे. हे जाफराबाद शहर आहे. इथे पडेल माल. रस्ता पूर्ण खाली आहे, पण आवाज किती आहे.
महाराणा प्रतापाचा पुतळा आहे आणि ठीक समोर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आपण बघू शकतो. चला, आपण जाफराबादच्या पुढे आलो आहे. हा तुम्ही रस्ता बघू शकतात, पुराचा पुरा सुमसान आहे. आणि माहोरा गाव इथून सध्या सात आठ किलोमीटरवरती आहे. आणि मला एक बाईकस्वार भेटला, त्यांनी तिकडे ज्यूस प्यायला थांबवलं उसाचा. त्यांनी सांगितलं की काही महिन्यापूर्वी काही महिन्यापूर्वी नाही ते दरोडेखोर यायचे आणि सात आठ जण बंदूक घेऊन इकडे लुटाचे धंदे होते, तर तुम्ही जरा सांभाळून. तर तो माझ्याकडे बरोबर बरोबर खूप वेळ थांबलेला, बाईक सायकलवर चाल चाललेला. आणि तो गेला लगेच दुसरा एक बाईकवाला आला आणि चौकशी केली, तो पण बराच वेळ माझ्यासोबत चालत होता की ते आपलं माझ्या सुरक्षित चाट चालले आले. पण त्यांना काय सांगणार होता की छत्रपती शिवाजी महाराज साक्षात आपल्यासोबत आहेत, तर हे दरोडेखोर बिरोडेखोर आपल्याला काय फरक पडत नाही. छत्रपती शिवाजी महाराज अशक्य जागावरच नाही. तुम्ही रस्ता बघू शकता, पुरा सुनसान आहे. हे बघा, तर आपल्याला माहोराला मुक्काम करायचा आहे. म्हसरूळ पुढे, चिंचखेडा पुढे, तो राईटला आहे. आपल्याला माहोराला जायचं आहे. आपण आता माहोरा गावामध्ये आलो आहे. तर तर मंगेश शिरोडकर आपल्याला भेटलेला आणि त्याच्या अगोदरचा एक मित्र आपल्याला भेटला जाफराबाद हायवेवर क्रॉस करताना. आणि कळत ना कळत का होईना की मला सांगितलं की माहोरा गावामध्ये लॉज भेटतील. तर छत्रपती शिवरायांची शक्ती ही नक्की काय असते हे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आपण शेकडोंच्या वेळा दिलेली. आता हा मंगेश, आता हा कोणाचा कोणा आयुष्यात त्याला पहिल्यांदा भेटतोय, पण तर आता पालकर हॉस्पिटलमध्ये आज त्यांनी राहायची आपली मुक्कामाची सोय केली, तुम्ही बघू शकतात. आणि हे समोर डॉक्टर आहेत. तर असे असंख्य अनुभव आणि असंख्य शेकडो असे पुरावे तुम्ही शिवरायांच्या वारीमध्ये पाहू शकता आणि पाहत आहेत. आणि छत्रपती शिवरायांनीच एक प्रकारे यांना धाडलं असावं की आपल्याला सहकार्य करण्यासाठी, त्यासाठी खरंच मनपूर्वक धन्यवाद. आणि पालकर हॉस्पिटल आणि डॉक्टरांचं आणि मंगेशचं खरंच मनपूर्वक धन्यवाद. तर जय भवानी, जय शिवराय. असं सर्वांचं प्रेम राहू दे, जेणेकरून छत्रपती शिवरायांच्या शिवशक्तीचा प्रसार महाराष्ट्र आणि देशाच्या कानाकोपऱ्यात हा प्रचंड प्रमाणात वाहू दे. छत्रपती शिवरायांचं स्वराज्य हे महाराष्ट्रात नव्हे देशभरात पुन्हा एकदा फडकू दे. जय भवानी, जय शिवराय. हा दहावा दिवस आहे आणि काल रात्री आपण पालकर हॉस्पिटलमध्ये आपण मुक्काम केलेला. आता आपण चाललो आहे पुढे. आणि वेताळवाडी साधारण तिकडून ऐंशी किलोमीटरवरती आहे. एकदम पुढे जाऊन परत मागे चाललो आहे. राजूर सत्तावीस, छत्रपती संभाजीनगर सत्याहत्तर, जळगाव एकशे सहा, हे सगळे आपल्या केलेले पट्टे आहेत. परत जावं लागतं. तर जळगाव साईडला जायचं आपल्याला राईटला. चला, समोर बोर्ड दिसतंय, जालना डावीकडे अठ्ठावन्न आणि सिल्लोड चौदा उजवीकडे. तर आपल्याला उजवीकडे जायचं आहे सिल्लोडला.
आज चौदा फेब्रुवारी आहे, त्यासाठी जालन्यामध्ये एक मराठा लाख मराठा म्हणजे मराठा आरक्षणवाल्यांनी पूर्ण बंद ठेवण्यास सांगितलेलं आहे. तर इथे सर्व बंगले बंद दिसतात आपल्याला. इथून सिल्लोड साधारणतः अकरा बारा किलोमीटर आहे आणि आपण चाळीस किलोमीटरच्या आसपास आपण अंतर पार केलेलं आहे. आणि साधारण सव्वा एक वाजलं आहे आणि हालत पूर्ण खराब, तुम्ही बघू शकता घाम पण नाही आला कारण एवढी तब्येत पूर्ण खराब झालेली आहे. तर प्रवास चालू आहे, सांगतोय कशाला माहिती आहे, कोणाची सिंपती वगैरे हमदर्दी नको आहे, पण छत्रपती शिवरायांची वारी अशीच असते आणि प्रवासात अडचणी, जसं आयुष्यात अडचणी नेहमीच येतात, पण अडचणींना न घाबरता न डगमगता आपला प्रवास हा पुढेच करायचा आहे, जेणेकरून भविष्यात येणाऱ्या संकटाशी सामना करण्याची शक्ती तुम्हाला, सामर्थ्य तुम्हाला भेटतं. आणि आयुष्यात ज्या अडचणी येतात पण आता डगमगून जाऊ नका, लढत राहा, यश तुमचंच असेल. मी पण थांबलो नाही, भले धक्का मारत का असेल ना, प्रवास चालू आहे आणि चालू आहे.
बघा, इथनं इथनं काय करा माहिती आहे का,
काय?
ह्या रोडनं तुम्ही ना सरळ जावं लागेल तुम्हाला.
हां,
अं, इथून पंधरा किलोमीटर गोळेगाव.
गोळेगाव.
हं. तर आता गोळेगाववर नाही ना दोन रस्ते, एक शॉर्टकट आहे आणि एक लॉंग कट आहे.
हां
लॉंग कट म्हणल्यानंतर तुम्हाला अजिंठा वगैरे जावं लागेल आणि शॉर्टकट इकडनं मध्ये येऊन जावं लागेल.
बरोबर आहे.
दोन्हीकडून पण घाटच आहे.
हां
पण आता तुम्हाला जायला म्हणल्यानंतर उशीर होईल. आज किती वाजले?
हां नाही मला बोलले की गोळेगावला लॉजची सोय आहे म्हणून.
तुम्ही हां तुम्ही गोळेगावला थांबू शकता.
मला सिल्लोड क्रॉस केलं आहे. सिल्लोड का मोठं आहे शहर, पण इकडे ट्रॅफिक आहे कसे पण आहे, म्हणजे मुंबईसारखा नाही इकडे, कशा पण गाड्या कुठे पण घुसतात, डेंजरस आहे. तर आपल्या काय सवय आहे मुंबईची, का फरक पडत नाही. आता इकडून गोळेगाव पंधरा किलोमीटर आहे, तर आपली तब्येत डाऊन झाली, आपण गोळेगावलाच मुक्काम करू आणि तिथून उद्या आपण वेताळवाडीसाठी जाऊ. चला, एकाने आपला आवाज दिला लियाखेडीमध्ये, ही साधारणतः गोळेगाव पाच सहा किलोमीटर आहे. त्याने चहा प्यायला आवाज दिला आणि कसं आहे आपल्याला पैसा पाणी काहीच नको आहे, फक्त आपल्याला चहा आणि पाणी बस, बाकी काही म्हणजे काही काही नको. आणि चहा बोलला मी नाही नाही बोलू शकत, नाश्ता बिस्टा बोलला असता तर शंभर टक्के नाही. आपण आता गोळेगावला आलो आहे. काही लोकांनी सांगितलं की इकडे लॉज आहेत, तर काही लोक म्हणतात की लॉज नाही आहे आणि गुगल मॅपवरती पण काय दाखवत नाही नीट. बघू ते काय होत आहे ते. वेताळवाडीला आपल्याला इकडून लेफ्ट घ्यायचं आहे या कमानीकडून, पण आता लॉज बघायचं आहे, तिकडे थांबावं लागेल. चला तुम्ही बघू शकतात आपण गोळेगावला आलेलो, तर गोळेगावला लॉज कुठेच भेटला नाही. आता तिकडून आता आठ किलोमीटर आता आपण चाललो आहे बाळापूरमध्ये. बाळापूरला सांगितलं लॉज भेटेल म्हणून, तर इथून साधारण तीन चार किलोमीटर आहे. थोडं चायसाठी आपण थांबलो आहे, तर तिथे चाय पिऊन आपण बाळापूरला जाऊ. आणि गोळेगावला आपण मेडिसिन्स पण घेतली आहेत. आता आराम करू आणि सकाळी आपण निघू.
वेताळवाडीसाठी. अखेर आपण प्रॉपर बाळापूरमध्ये आलोत आणि आता इकडे बघू काय रूम भेटतंय काय, कारण दहा किलोमीटर पुढे आलो आहे गोळेगावपासून. काय होतं काय माहिती, बघू चला. आता आपण बाळापूरला आलेलो, तर प्रेमसागर हॉटेल म्हणून आहे आणि तिकडे लॉजिंग आहे. आणि हा एक शिवभक्त आहे, त्याचं नाव प्रेम आहे. तर याला बोललं डिस्काउंट आहे डिस्काउंट आहे, तरी पण दिलं थोडाफार आपला. तर आणि दुसरा महत्त्वाची गोष्ट कशी म्हणजे आपण आता वेताळवाडीपासून आतमध्ये जाणार ना, तर पुढे आपल्याला लॉजिंग बी काय भेटणार नाही. जोपर्यंत होईल आज आपण इकडे सगळं बॅटरी पॉवर बँक चार्ज करूया, कारण आपले तीन चार दिवस पूर्ण बाहेर असणार आहेत. चला तर चल, धन्यवाद. गोळेगावपासून दहा किलोमीटर पुढे आलो बालापूरमध्ये आणि तिथे प्रेमसागर हॉटेल व लॉज वगैरे भेटली, रूम आहे. ही रूम बघू शकता तुम्ही. त्यातल्या त्यात ठीक आहे, पण तोंडाला येईल तो रेट इकडे चालला आहे पूर्ण. आणि काय बोलतोय, हालत तर माझी पूर्ण अक्षरशः खराब झालेली कालपासून, प्रमाणाच्या बाहेर म्हणजे प्रमाणाच्या बाहेर हालत खराब झालेली. आणि म्हणतात ना, शरीर साथ सोडायला लागलेलं, पण हृदयामध्ये फक्त एकच आवाज होता, छत्रपती शिवाजी महाराज की जय. आणि तीच एक प्रेरणा घेऊन कसा बसा सत्तर किलोमीटर आता यामध्ये पूर्ण केलं. आणि आता कसं आहे माहिती आहे, आता आराम करणार आणि उद्या मला अजिंठा मार्गे जावं लागणार आहे, अजिंठा मार्गे वेताळवाडीला. आणि प्रवास अवघड, कारण पुढे कसं माहिती आहे, पुढे मला लॉज बीच काय भेटणार नाही अशी परिस्थिती असणार आहे. तर का सर्वाईव्ह करणार काय मला मला माहीत नाही. तर काही मेडिसिन्स पण घेतले आहेत, तर ते मेडिसिन्स घेऊन मग आज आराम करणार आणि उद्या आपण प्रवास चालू करू. चला तर जय भवानी, जय शिवराय. सकाळी भेटू. आंघोळ फ्रेश बिश वगैरे. जय शिवराय. आज अकरावा दिवस आहे आणि काल गोळेगावला रूम नाही भेटली म्हणून आपण बाळापूरमध्ये आलेलो दहा किलोमीटर पुढे. तर आता आपण ही बाळापूरची रूम आहे, तर आपण ही सोडतोय. आणि इथून साधारणतः अठरा किलोमीटर दाखवलं आहे वेताळवाडी किल्ला. तर जसं होईल तर चला आपण निघूया. तयारी झाली तशी. आता अकरा वाजलेत आणि काल रात्री आपण इथेच आलेलो. इथे बघा अजून अहमदनगर, औरंगाबाद ही अशी नावं ठेवलेली आहेत. तर आपल्याला काल रात्री आपण इथे मुक्काम केलेला प्रेमसागरमध्ये आणि पुढे पण एक हॉटेल व्ह्यू पॉईंट म्हणून आहे. तर आता आपल्याला वेताळवाडीला इकडून जायचं आहे या रोडने. तर चला तर निघूया. हे लॉज आहे, आपण इथे मुक्काम. सागरवरून निघालो तर काही लोकं भेटली, तर त्यांनी सांगितलं की तुम्ही या कच्च्या रस्त्याने तुम्ही पाच सहा किलोमीटर वाचतील. साधारण दोन तीन किलोमीटर फुल कच्चा रस्ता होता, पण शेवटी आलो बरोबर रस्त्याला. आणि जो मी विचार करत होतो फुल उतार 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 आहे, पण शेवटी तो रस्ता पण इथेच येऊन मिळत होता. तर पाच सहा किलोमीटर वाचली, आता इकडून बारा तेरा किलोमीटर आहे. तर चला, पण आपल्याला घाट लागणार आहे हे फिक्स आहे, सांगितलं समोर. इथे पुढे डोंगर दिसून तिकडे चढाव आहे काही. रस्ते बघा कसे आहेत, असेच असंख्य शेकडो रस्ते घाट माते पार करून छत्रपती शिवरायांची वारी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचवलेली प्रवास चालू आहे.
त्याच्याला टिकली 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 त्याच्या ती काळू कशी बघते, ते कशी सावलीमध्ये बसलेत हम्मा लोक. अ हम्मा लोक. आपल्याला तीन चार किलोमीटरचा उतार लागणार आहे. बोलले तसे. एकाने का डायलॉग मारला, ब्रेक चांगले आहेत ना. मी ज्याला ब्रेकवरती खूप वेळा फटके खाल्ले आहेत, त्यामुळे ब्रेकवर फुल टेन्शन येतं आणि ब्रेक पहिले बघून घेतो, नीट चेक करून चांगल्या क्वालिटी टाकतो पाहिजे. हो चला, रस्ता फक्त खराब नको बस, बाकी काय. रस्ता खराब निघाला मला लागली वाट. छोटासा रस्ता आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय. किती किती घाट, किती किती घाट राजे ओ राजे. घाट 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 घाट, घाटामध्ये पूर्ण आपली लागली आहे वाट. घाट घाट करून फुल लागली आहे वाट. असे कदम असे कदम राज आलं असे कदम. जी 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 जी.
नवी पेरणी उधळून जिंदगानी, कुंब्याच सार रान आबादान हसू दे.
याला प्रोग्राम वाटत काहीतरी. हा चालू आहे. हा समोरच बघा आपल्याला वेताळवाडी किल्ला दिसतो आहे. अखेर आता हा किल्ला झाला, आपला जंजाळा किल्ला जरा टेन्शन आहे, कसं करायचं काय माहित नाही. जायला रस्ता करून एक नंबर आहे किल्ला.
किल्ला किल्ला आहे, किल्ला किल्ला आहे. साधारण दोन वाजलेत आणि आपण सायकल इथे लावलेली आहे. हा वेताळवाडी किल्ला आहे, पायथ्याला सायकल लावली आहे. बऱ्याच जणांना खूप प्रश्न असतात की सायकल मी गडावर नेतो की काय, तर नाही भावा, नो शक्य नाही आहे. बघ असे रस्ते बिस्ते घाटमाटा करून जाऊ शकतो का नाही, एवढे प्रोग्राम करून आले आता. तर हा प्रवेशद्वार आहे. चला, हे याचा माकडं बघा, वेताळवाडी किल्ला परिसर, इथे माकडांचा वावर आहे. मला फुल टेन्शन आलंय. हे नरवाचे खांब आहेत का, सायकल तिकडे लावली आहे, काय करायचं सायकलचं मला मला माहीत नाही. हे प्रवेशद्वार आहे आणि या देवड्यात हो दरवाजा असते चांगले पाहिजे बघा. इथे वाड्याचे अवशेष दिसतात, आपण बघू शकतो, पण दुर्लक्षित कारणामुळे हे आता पूर्ण ढासळत चाललेले आहेत. एक समोरचा प्रदेश आपण बघतोय, हे बघा कोणीतरी हे ओरखलेलं आहे, चिटपकर आहेत. हे रांजण टाईप दिसतं आपल्याला पुरं.
हे एक मोठं पाण्याचं टाकं दिसतंय, आपण पुढे जाऊन बघू. हे सुंदर कलाकुसर आपण केलेली बघतोय. हे भव्य पाण्याचा टाका पण पाहतोय. आणि समोरच ही वास्तू आहे ऐतिहासिक, ना सुंदर नक्षीकाम केलेलं आहे आणि पूर्णपणे ढासळून गेले आपण पाहू शकतो. हे बघा, हा आतील भाग आहे. इथे पण कोणी उत्खनन करण्याचा प्रयत्न केलेला किंवा दगड पडले असेल, बघा अशी परिस्थिती आहे. अशा तऱ्हेने आपला वेताळवाडी किल्ला पूर्ण झालेला आहे. आता वेताळवाडीवर आपण जंजाळाला चाललो आहोत. कसं जायचं का माहीत नाही, का आता ऑलरेडी लेट झालं आहे. आणि आता टाईम पण बघा अडीच वाजलेत. तर बघू चला आता निघूया फटाफट. आता तोफेच्या ठीक खालती आहे ना आपल्याला एक रस्ता दिसतोय, तिथे भुयारी मार्ग आहे. चला, ह्या गडावर खारुताई आणि माकडांचा वावर खूप आहे, तर त्यासाठी म्हणून आपण आपल्याकडे काही शेव होते ते शेव घातलेले, कारण असं घाला की जेणेकरून गडावरती घाण होणार नाही. आता हे शेव आहेत ना, खारुताई वगैरे माकड हे संपवतील. फक्त प्लास्टिक वगैरे कागद बिगद असं काही तुम्ही ठेवू नका, जेणेकरून गडाचे दुर्लक्ष होईल आणि गड स्वच्छ होईल, असं काहीच करू नका. चला, आता आपला वेताळवाडी किल्ला झाला आहे आणि आता जंजाळा किल्ला जायचं आहे. बघू जंजाळा किल्ला कसा जमतो आहे की. तर हा परत घाट उतरून जायचं आहे. रस्ता बारीक आहे, छोटा आहे आणि.